रवा तर खूप जास्त होता. रोज काहीतरी केलं तरी पण उडायचं काय नावच घेत नव्हतं. किडे पण झाले होते. मला तर खूप जास्त कंटाळा येत होता, कधी होऊन जाते की म्हणून तसंच वाटलं होतं. पण ह्या रव्याचं काय करावं ते काय कळतच नव्हतं. पण घरात पण ठेवायला येत नव्हतं. मला तर घरात ठेवायला खूप जास्त कंटाळा आलं होतं. मग काय रवा कशाला वेस्ट करू, आज बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवून घेते. तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते, तुम्ही पण कंटिन्यू बघा. मी ना रव्याला चांगलं चाळून घेतलं होतं. माझ्याकडे बारीकच रवा होता. जर तुमच्याकडे जाडमध्ये असला तर त्याला एक बार मिक्सरमधून काढून घ्या, बारीक होईल. त्याच्यानंतर 2 वाटी रवा घेतलं होतं, 1 वाटी साखर घेतलं होतं. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, तुम्हाला लागलं तेवढं. मी तर 1 वाटीच घेतलं होतं. मग लगेच साखरेला पण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्येच मी इलायची पण टाकलो होतो. त्याच्यानंतर इकडे ड्रायफ्रूट पण घेतलं होतं. 1 वाटी गरम केलेले तूप घेतलं होतं. मग लगेच खोबरं पण खिसून घेतलं होतं, मनुके आणि बदाम पण घेतलं होतं. मग लगेच गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये अर्ध वाटी तूप टाकून घेतलं होतं. तूप गरम झाल्यानंतर लगेच रवा पण टाकून घेतलं होतं. रवा टाकल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचं बरं का, नाहीतर रवा करपू पण शकते. रवा टाकल्यानंतर त्याला सारखं मिक्स करत राहायचं बरं का. सगळं चांगलं मिक्स करून गेलं तर ते करपत नाही. सगळं चांगलं मिक्स करणं झाल्यानंतर आपलं जे राहिलेले तूप आणि त्याच्यामध्ये डबल टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेत राहायचं. तसंच 5-6 मिनिटं चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर दिसत असेल त्याचा कलर चेंज झालेला आहे, तसंच कलर येऊन द्यायचं रव्याचं. मग तसं रव्याचं कलर आल्यानंतर लगेच आपल्याला ड्रायफ्रूट पण त्याच्यात टाकून घ्यायचं. मी पण टाकलो, तुम्हाला दिसत असेल. मग त्याला चांगलं मिक्स करून घेतलं होतं. त्याच्यानंतर बारीक केलेले साखर टाकलं होतं. साखर टाकल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करत राहायचं बरं का. जर चांगलं मिक्स करणार गेलं तर त्याच्यामध्ये साखर पण राहू शकते, त्याच्यामुळे चांगलं मिक्स करून घेत राहायचं. त्याच्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. रव्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून शिपडायचं बरं का. 4-5 दिवस चांगलं राहू शकतात. रवाना गरम असतानाच लाडू करून घ्यायचे, चांगलं करता येतात, थंड पडलं की करता येत नाही, त्याच्यामुळे गरम असताना करून घेतलं होतं. लाडू तर करणं झालं होतं, पण तुम्हाला आता टेस्ट करून पण दाखवते. अगोदर माझ्या पिल्लूला दिलं होतं खायला. माझे पिल्लू तर खूप जास्त आवडीने खाल्ले. तुम्ही पण एक बार नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण लेकराला खायला द्या. आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा.